त्याला जागाच नाही आहे फिरण्यासाठी. हा पण शांत बसला आहे. नजर मारूया आणि जाऊया ते समुद्रावर. तर उद्या सकाळी पाणी घालणार. चला, kokanतलं प्रसन्न वातावरण, च सुंदर किनारपट्टीचा परिसर. नमस्कार, मी Tambaldeg चा mahesh तुमचे सहर्ष स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आणि बरेच दिवस झालेत गॅप पडला, शिमग्याचे खेळ चालू होते आणि त्याच्यामुळे कंटेंट जास्त होता, पण कदाचित पब्लिकला आवडत नाही, त्याच्यामुळे थोडंसं कट मारला. आणि चला आता आपले रेग्युलर कंटेंट जे आहेत ना, सागर सनी मच्छीमारी, त्याच्यासोबत एक वेगळा प्रयोग करायचा ठरवलेला आहे. कारण kokanतली माणसं म्हणजे मच्छीमार शेतकरी दोन्ही असतात आणि मी तर स्वतः शेतकरी पण आहे आणि मच्छीमार तर नाहीच, हंगामी सागरसोबत जातो तेवढंच, पण शेती तर करू शकतो. तर आज एक अनोखा प्रयोग करायचा ठरवला आहे आणि तो म्हणजे शेती. आता ती कसली शेती आहे सुरुवात करतो आताच. एक छोटासा सॅम्पल घ्यायचा प्रयत्न झाला आहे, म्हणजे थोडासा एक नमुना, आणि तो नमुना हा बघा, थोडासा एक प्रयोग करतोय. साधी वाळू आहे, म्हणजे आमच्या अंगणातली समोर सभोवतालची वाळू आहे ना, ती वाळू आहे. आणि ह्याच्यामध्ये कुठलं खत नाही वापरणार आहे. ही बघा मेथी, मेथीचा प्रयोग करायचा आहे. जर सक्सेस झालं आपल्या वाळूमध्ये तर जास्त प्रमाणात उत्पादन काढायचा प्रयत्न करणार. बघूया साध्या वाळूत काय होतं आहे, याच्यात कुठलंही खत नाही टाकायचं आहे, थोडी थोडी टाकूया. पाच सहा तास भिजवत ठेवली मी थोडी, सकाळी टाकलेली. इथे प्रॉब्लेम काय माहिती आहे, ढोरांचा. गुरंढोरं अशी आमच्या कंपाऊंडमध्ये येतात आणि सगळं खाऊन टाकतील, त्याच्यामुळे संरक्षण खूप गरजेचं आहे. दोन गोष्टींचा आमच्याकडे धोका आहे, एक वानर आणि ढोरं. चला आता त्याला पाणी टाकूया. चला पाणी घालून झालं, आता थोडंसं पसरलं आहे ना ते करूया. आणि हा स्प्रे कशाला घेतला माहिती आहे, उद्यापासून त्याला स्प्रेने पाणी घालणार. थोडं थोडं पाणी घालत राहायचं दिवसातून दोन तीन वेळा. आणि आता याच्यावर थोडीशी वाळू टाकायला लागणार. चला जाता जाता एक नजर मारूया आणि जाऊया ते समुद्रावर. तर उद्या सकाळी पाणी घालणार. चला, kokanतलं प्रसन्न वातावरण, वादळ वारे हे नेहमीच असतात आणि त्याचं काय नव नवलाई नाही त्याची आम्हाला. पावसात जो असतो ना तो भयंकर असतो, पण लास्ट वेळेला इथून मला वाटतं कॅमेरा फिरवला तो पावसामध्ये, पाणी जेव्हा भरलेलं होतं ना, पूर्णपणे पाणी असतं तलाव आणि त्याच्यामध्ये असतात मासे, कासव.
तरी तुम्हाला आंबे, काजू आणि थोड्याफार पोफळी एवढंच काही दिसणार. आणि बारीक सारीक हौसी लोक असतात ती झाडं लावतात काहीतरी वेगळी. पण भाजीपाला वगैरे आहे ना हा त्या डोंगराळ भागात तिकडे. आता आमच्याकडे बघितलं कातवण, कुणकेश्वर त्या बाजूला, नाही तर मग दहीबावला, आणि तिकडूनच मिठबावच्या बाजारात भाजीपाला येतो. तांबडेला कसं शक्यतो कोण लागवड करताना दिसलं नाही मला स्पेशली, आणि केली तरी आपल्यापुरतीच. आणि आता आलो आहे ते आमच्या विठ्ठल रखमाई मंदिरमध्ये, आणि तिथून जाणार ते बीचवर, समुद्रावर. थोडंसं मंदिरात बसायचं. हा बघा एक भाविक जन आहे इथे. नमस्कार भाविक जन,
बोल.
काय म्हणता?
काय नाही.
जाऊया समुद्रावर
कशाला?
असंच फिरायला
नंतर जाऊ थोड्या वेळाने.
नंतर थोड्या वेळाने. आम्ही थोडा वेळ बसतो इकडे, आणि मंदिरात आलं तर थोडं प्रसन्नच वाटतं, शांतता. याला दर्शन घेऊया. गावी आलो ना तेव्हा याच वाटेचा वापर जास्त करायचो, या वाटेने समुद्रावर जायचो. एकदम प्रॉपर गावाचा फील, लिंगडीतून असं जायचं, एक छोटीशी वाट असणार आणि त्या लिंगडीचा जो एक सुवास असतो, सुगंध असतो. चला आलो फायनली. खूप जुन्या वर्षापासूनची आठवणी या, लहानपणी पण आम्ही या वाटेने यायचो. वाळवीने खाऊन टाकलं सगळं. रापण लागायची ना तेव्हाची आठवण आहे माझी. आणि रापडीच्या वेळेला हे लाकूड असं कोणातरी वाहून आलेलं आणि आम्ही ते ओढून आणून किनाऱ्याला ठेवलं, कोणतरी घेऊन जाईल. त्याला वाळवी लागली चक्क समुद्रावर. ते अजय गेला आहे दुसरीकडे, पण आपल्याला बोलवलं आहे त्याने, जाऊया त्याला भेटूया. पण तो समुद्रावर येणार नाही बोलला आहे, तर कुठे जायचं कुठे नेणार देव जाणे, पण जाऊया त्याच्यासोबत. स्वच्छ सुंदर किनारपट्टीचा परिसर.
बघा दूरवर संगम पॉईंट आहे, गजबादेवी मंदिर. एकच माणूस दिसतो तिथे गजबादेवीच्या तिकडे कोणतरी दिसतं बीचवर, नाहीतर ह्या तांबडेकमध्ये तरी कोणच नाही आहे, मी एकटाच आहे. आणि या सीझनची बोरं तेवढीशी काय खाल्ली नाहीत, आहेत अजून, तुम्हाला दाखवायला मिळाली तेवढी तरी. ही बघा. चला अजय आता थोडा निघणार आहे आणि काहीतरी बनवतोय तो. हे बघा काटा लागला, तर काय करणार, एखादा कॅमेरा आहे चांगलाच पकडला आहे. चला बोरं महाग पडली, काटा चांगलाच लागला. आणि आलो होते बंदरावर, निखिल आपल्यासोबत. आणि आता अजयला शोधतोय तो, बघा समोरच आहे, शोधायची गरज नाही लागली. छोटे आहेत ना ते, हां स्टिक आणायला पाहिजे होते. किती आहेत बघ, पीठ खाऊन गेले. हे बघ पीठ आणलं आहे, दोन चपात्या झाल्या सर रे अजय.
मरत
<laughs> हौस खातो ते,
काय
हे खातो तू?
मग
डेंजर. काय झालं तिकडे?
बंधाऱ्याचं काम चालू आहे.
बंधारा.
आणि तो बघ इलो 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 तोच मासो.
काय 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 गुंजला काय म्हणतो?
हा दे इकडे दे.
कापसाचा कट लाव ना, कापूस लावायचा त्याच्यात. कापूस टाकलाय ना? हां कापूस टाकलाय, हुशार आहे अजय.
अमतो मी दिल्लो.
अजय ते काम पुरं झालं, ते पण चालू आहे.
नाही चालू आहे.
कावळ्यांची शाळा भरली आहे, किती कावळे आहेत, कावळ्यांची शाळा. चला इकडे विकास काम चालू आहे. त्यावेळेला कुठे चालत जायचो इकडून, असं छोटीशी वाट होती आणि आता इकडे मस्त रस्ता तयार होतो आहे. मला वाटतं दक्षिणवाडीपर्यंत जाईल पूर्ण. आणि हा जर रस्ता दक्षिणवाडीला कनेक्ट झाला ना तर इथून बाजारात जायची वाट एकदम सोपी होणार. म्हणजे ह्या बांधावरून कोणी सहज आपली टू व्हीलर किंवा फोर व्हीलर पण जाऊ शकते कदाचित, रुंद केला आहे त्यामुळे फोर व्हीलर पण जाऊ शकते.
अजय आपला प्रयत्न करतोय, पीठ संपून टाकेल पण मासा नाही आहे. इकडे काय नाही या बाजूला, या बाजूला काय नाही, या बाजूला काय नाही. आणि तांबोशीचं काय नाही आहे, पातींच्या खाली येते. पंधराचा थ्री सिक्स्टी व्ह्यू घेऊया. इंजेक्शन मारतो की काय त्यांना? काय चाललंय काय हे? काय
इंजेक्शन
काहीतरी प्रयोग चाललेत त्याचे. तो फ्लोट काम नाही करत आहे का? लक्षात आलं त्याच्या, फ्लोट काम नाही करत. पण हे कशाला घेतलं आहे?
असं भेटलं ना त्याला इंजेक्शन मारणार, मग तो मोठा करणार.
हां हां, माशाचं इंजेक्शन मारायचं त्याला आणि मोठं करायचं. अजयच्या डोक्यात काहीतरी वेगवेगळे प्लान चालू असतात काय ना काहीतरी. जसे माझ्या डोक्यात आता चालू आहेत ना ते शेतीचे प्लान. तू मच्छीमार हो आणि मी शेतकरी होतो.
चालेल, दोघांनी एक नवीन गाडी घेऊन टाकूया.
हां हां हां, मासे नाही जमणार ना मग. काही लोक जे मासे खात नाहीत ना ते त्याच्यातला भाजीपाला घेणार नाहीत मग त्या गाडीतला, त्यांना चालत नाही ना.
हा हा का
माशांची गाडी म्हणून फेमस होणार ना ती, कारण अजय सने फेमस आहे तर माशांची गाडी फेमस होणार.
असं काय थोडं असं काय थोडंच आहे, मुंबईतले खातात ना लोक गटारातलं.
अरे देवा. आणि मुंबई, हां तेच मला सांगायचं राहिलं मेन म्हणजे ती जी भाजी आहे ना मी लावतोय ती मेथीची भाजी, ही मुंबईमध्ये मी बघितली, रेल्वे ट्रॅकच्या बाजूला लावली जाते आणि अक्षरशः ना त्याच्यामध्ये गटाराचं पाणी वापरलं जातं त्याला शिंपण्यासाठी. जेव्हा आता तेच पाणी ते लोक त्याच्यावरती जगवतात. भयानक वाटते, टेस्ट लागते त्याची, कारण खराब पाणी वापरलं तर टेस्ट चांगलीच लागणार नक्कीच. पण आपली विदाऊट खत साध्या वाळूतली, आपल्या गावच्या वाळूतली मेथीची भाजी असणार. बघूया आता परवापर्यंत साधारण त्याला कोंब येतील, समजणार बाबा रुजली की नाही ती. माझं लक्ष माशाकडे आहे, खात नाही तेवढेसे मी, पण पकडतानाचा जो हे समोर बघा. हा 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 अजय ते बघ, पूर्ण कळप आहे त्यांचा. छोटे आहेत छोटे आहेत, इथे तर एकदम छोटे छोटे आहेत. यार बिना यार बिना चेन का रे.
जुगाड.
अजय शंभर टक्के प्रोडक्शन असतं शे शेतीमध्ये, इथे नाही शंभर टक्के नाही आहे.
माशांमध्ये पण
कधी कधी रिकामी हाताने तुला यायला लागणार आहे.
नाही.
बारीक आहेत बारीक, ते बघ हाकलतो त्यांना मी. गेले पळाले, लेट करंट आहेत. दगड मारल्यानंतर बऱ्याच वेळाने पळाले. अजय अर्ध्या तासाला एक ना चालला परत चालला. <laughs>
थांब,
अर्ध्या तासाने एक गुंजला. अजय त्याशी बरं आहे, आमच्याकडे शेती कोण ते उत्पन्न चांगलं आहे. ये शेतकरी बन.
नको रे बाबा, नको नको. भांडा गेला रे तुझा बुवा. हा
भांडा गेला, बाटली गेली. गुंजला.
डायरेक्ट पाणी आहे.
प्रेक्षक वर्ग भरपूर आहे अजयसाठी. अजय तुला प्रेक्षक कमी आहेत. <laughs>
नेले ना टायमिंग नाही
आले ना तर इकडं पूर्ण संध्याकाळच्या वेळेला ना भरपूर जण बसतात, बैठक व्यवस्था आहे.
अजून, टायमिंग झाला नाही याला.
टाईम नाही झाला आहे. चला आता गुंजले पण येणार आणि प्रेक्षक पण येणार. अजय आता सूर्यास्त झाला, अंधार पडत आलाय. हां, लाईट असते का बंदरावर? अंधारात पकडणार. आणि अजय ना मला दरवेळा सांगायचं तुला काय मासे पकडता येत नाही, पकडता येत नाही. तर मी एकदा गेल्या पावसात ना चांगलेच मासे पकडले आणि तेव्हापासून मला काय बोलत नाही. तर आता बोलला असता, इन कॅमेरा पण बोलतो तो. खाऊ आहे मासे पकडणे असं तसं बोलायचं मला तो. अरे ते बारीक बारीक मासे खातायत सगळं. तो मोठा आहे, मोठा आहे बरोबर. मोठा आहे, मोठा आहे खाली. ते बारके मासे घाबरतच नाही मोठ्या माशांना, आहे ना? हो नाही तुमच्यासारखे ते नवीन पिढी आहे ना, ते मोठ्यांना घाबरत नाही आहे. हां, माशांचं पण तसंच झालं आहे मला वाटतं. मत्स्य व्यवसायामध्ये करायचं आहे काय agriculture मध्ये करायचं आहे? मत्स्य व्यवसाय, ठीक आहे ठीक आहे. अजय तयारच होत नाही आहे. माझी इच्छा होती थोडी शेती पण करावी थोडी, पण नाही, तो म्हणतो आणि मी मासेमारीच करणार, ती पण जाळ्याची नाही. फिश रॉड घे ना अजय. ते बघा, तो पण माझ्यासारखा कमी इन्व्हेस्टमेंट आणि जास्त प्रोडक्शन, तसं त्याचं काहीतरी आहे, पण प्रोडक्शन काय मिळत नाही आहे. वा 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 अजय वा, छानच. काय रे तेच आहे, ते पाणी घे. ए बघ सावकाश.
त्याला जागाच नाही आहे फिरण्यासाठी. हा पण शांत बसला, घाबरला झाला. सुरुवात झाली. अजय उद्या ह्याच वेळेत आहे मग. हा हा एवढ्या मारतो. बापरे, अजय बाहेर पडेल रे. मी आहे ना.